इथल्या विकासाबाबत तर स्टँडिंगचे आमदार श्यामसुंदर साहेबांनी सांगा विकास काय झाला ते.
परंतु ह्या 5 वर्षामध्ये संपूर्ण जनतेची पूर्ण दिशाभूल झालेली आहे. महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये बसले. महायुतीचं सरकार आलं, त्या सरकारमध्ये मी सरकारचाच माणूस म्हणून बसलो, परंतु कसल्याच प्रकारचा त्यांनी विकास केला नाही.
म्हणजे बाप लेकरू लेकरू बाप, ते जसं काँग्रेसचं आहे. म्हणजे नवीन चेहऱ्याला इथं हेच नाही ना, जनसामान्य जसा कार्यकर्ता येतो त्यांना ऑप्शन येत नाही.
मागच्या 5 वर्षामध्ये तर स्थानिक आमदारांनी कुठल्याही समस्या सोडवलेल्या नाही. विकास काय असतो हे फक्त कागदावर बोलायच्या गप्पा आहेत आणि सभेमध्ये सांगायचं आहे. त्यामुळं अशा आमदारांना आता लोक निवडणुकीमध्ये सुद्धा उभं करणार नाहीत किंवा पाठीशी राहणार नाही.
जे AC मधून करतात त्यांना जनरल डब्याचं काय माहीतच नसेल ना. आता आम्ही बिन चपलीचं फिरतोय इकडं, आम्हाला माहिती आहे तकलीफ काय आहे ते.
इथल्या विकासाबाबत तर स्टँडिंगचे आमदार श्यामसुंदर साहेबांनी सांगा विकास काय झाला ते. दुसरा विषय, इथला loha-kandhar तालुक्यामध्ये आजपर्यंत बेरोजगारासाठी कोणी इथं एखादा उद्योग या ठिकाणी निर्माण करू शकले नाही. या ठिकाणी कलंबरचा कारखाना बंद आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या जे कोणी इथं उमेदवार असेल किंवा इथं आमदार नवीन होणार आहे त्याने या ठिकाणी युवकांसाठी जास्तीत जास्त रोजगार उपलब्ध करावा हे आपल्यासमोर मला सांगायचं आहे.
या 5 वर्षामध्ये कुठलीच समस्या सुटलेली नाही. याचं संपूर्ण म्हणजे loha-kandhar तालुक्यातला निष्क्रिय आमदार, कर्मचाऱ्यावर कुठलीच प्रकारची वचक नाही, कुठलाच कर्मचारी ऑफिसला टाईमवर किंवा लोकांच्या जे <clears throat> पहिल्या 5 दिवसाचा हप्ता होऊन सुद्धा कुठल्याच ऑफिसला कर्मचारी टाईमवर नाही आहे. आणि त्या गोष्टीसाठी कुठल्याच नियंत्रण आमदारचं loha-kandhar तालुक्यावर नाही आहे. विकास तर जवळपास 5 वर्षाच्या काळात कमीत कमी loha-kandhar 10-20 वर्ष पाठीमागे गेलेला आहे.
झालेल्या ह्या 5 वर्षाच्या काळामध्ये आमदार Shyamsundar Shinde साहेब आणि आशाताई यांच्या माध्यमातून बरेच काही कामं झालेली आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळात सुद्धा ते झालेली कामं बाकी पूर्ण करतील. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं खेड्यातले रस्ते असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, असे बरेच काही कामं त्यांच्या माध्यमातून या लोहा कंधारमध्ये झालेली आहेत. आणि विशेष म्हणजे गोरगरिबाचे जे काही कामं असतील, मग ते कुठल्या जातीचा असो, कुठल्या पातीचा असो, जात धर्म कुठल्याही प्रकारचे न बघता आमदार शिंदे साहेब आणि आशाताईच्या माध्यमातून या ठिकाणी बरेच कामं झालेले आहेत. आमदार साहेब व्यक्ती जरी असले तरी त्यांच्यासोबत काम करायला निश्चितच ताई या खंबीर असल्यामुळं जनतेच्या समस्या ह्या नक्कीच बऱ्याच प्रमाणात सुटल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही.
एका उच्च पदावर राहिलेल्या व्यक्ती आम्हाला आमदार भेटणार आहे. त्याच्यामुळं आम्हाला अपेक्षा होते की बाबा ह्या मतदारसंघाचं काहीतरी भलं होईल, परंतु ह्या 5 वर्षामध्ये संपूर्ण जनतेची पूर्ण दिशाभूल झालेली आहे. मतदान करून सुद्धा कोणत्याच प्रकारचा विकास झालेला नाही आणि महायुतीच्या सरकार आल्यापासून खासदार चिखलीकर साहेबाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये बऱ्याचशा रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, पेयजलचे कामं असतील, ह्या प्रकारचा या ठिकाणी महायुतीच्या काळामध्ये या ठिकाणी असा विकास झालेला आहे. आणि <clears throat> गेल्या 5 वर्षामध्ये जे आमदार होते Shyamsundar Shinde, महायुतीचे होते का महाविकास आघाडीचे होते हे आजपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. त्यांनी आत्ता तरी स्पष्ट करावं की बाबा आम्ही महायुतीचे आहोत का महाविकास आघाडीचे. त्यांना महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये बसले, परंतु कसल्याच प्रकारचा या तालुक्यामध्ये कोणता निधी आणला नाही, कोणता विकास केला नाही. महायुतीचं सरकार आलं, त्या सरकारमध्ये मी सरकारचाच माणूस म्हणून बसलो, परंतु कसल्याच प्रकारचा त्यांनी विकास केला नाही. या विकासाचा कामं करायची असतील तर आमच्या कार्यकर्त्याची अशी स्पष्ट मागणी आहे, खासदार चिखलीकर साहेबांनी या ठिकाणी loha-kandhar vidhan sabha लढवावी.
तर मी आता पोलीस भरती वगैरे मी एक विद्यार्थी आहे. तर इथं आमच्या गावात तर कुठंच काही विकास नाही. आता ना ग्राउंड असतं, आम्ही बक्कळ बघतो आणि इथं म्हणजे वंशागत परांगत आहे, म्हणजे बाप लेकरू लेकरू बाप, ते जसं काँग्रेसचं आहे. म्हणजे नवीन चेहऱ्याला इथं हेच नाही ना, जनसामान्य जसा कार्यकर्ता येतो त्यांना ऑप्शनच नाही, बाप झालं पोरगं. मग इथं नवीन व्यक्तीला चेहरा द्यावा, जे जनसामान्यातले एक गरीब कुटुंबातून आलेला आहे, अशाच आमदार इथं व्हावं आमची एक इच्छा आहे. आणि त्यांनी होईल तितके विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यावे. आज वाईट वळणाकडे लेकरं चालले आहेत, कोणीच लक्ष देत नाही. गावामध्ये ना ग्राउंड आहे, आम्हाला काहीच कशातच नाही. आणि हे Shyamsundar Shinde आहेत, बट आमच्या गावात तर मला वाटतं ते एकदाच आले, ताई येतात एक दोन वेळेस, बट मी कित्येक वेळेस गेलो ग्रामपंचायतमध्ये, आम्हाला हे द्या ग्राउंड, काहीच नाही समजा. आता आमच्या तुम्ही ग्राउंडमध्ये जा, शाळेमध्ये जा, टॉयलेट नाही, बाथरूम नाही.
मला चिखलीकर साहेब निवडणूक लढवावं अशी अपेक्षा आहे आणि या मतदारसंघात चिखलीकर साहेबाशिवाय असं वाटत नाही की बाबा हे प्रश्न सुटतील, दुसरं कोणी सोडू शकत नाही प्रश्न. गोरगरीब जनतेचा दवाखाना असेल, कोणतेही काम असतील, रस्त्यावरच्या सामान्य माणसानं जरी फोन केला तरी त्याला असं म्हणजे कोण्याही टाईमला जरी फोन केला तरी उचलून बोलणारे आणि समाधान करणारे एकच नेतृत्व आहे.
मागच्या 5 वर्षामध्ये तर स्थानिक आमदारांनी कुठल्याही समस्या सोडवलेल्या नाही. काही गावांमध्ये तर आमदार मतदान मागायला गेले होते, त्याच्यानंतर फिरकले सुद्धा नाही. त्यापैकी माझं सुद्धा एक गाव आहे. विकास काय असतो हे फक्त कागदावर बोलायच्या गप्पा आहेत आणि सभेमध्ये सांगायचं आहे. त्यामुळं अशा आमदारांना आता लोक निवडणुकीमध्ये सुद्धा उभं करणार नाहीत किंवा पाठीशी राहणार नाही. त्या ठिकाणी साधा एक नगरसेवक झाला तरी तो आपले फोन उचलायला तयार नसतो. इथं लोहा कंधारमध्ये सामान्यांचा मध्ये बसणारा उठणारा जर आमदार केला तरच लोकांचा विकास होऊ शकतो. त्यासाठी चंद्रसेन पाटील सुरनर हे सर्वसामान्यातून आलेले व्यक्तिमत्व, माळाकोळी जिल्हा परिषद सर्कलमध्ये केलेला विकास पाहून त्यावेळी लोहा कंधारमधील जनता त्यांनाच विजयी करेल हा विश्वास आहे.
येणाऱ्या काळामध्ये आम्हाला चंद्रसेन पाटील गौळगावकर हे आमदार व्हावं आमची अशी इच्छा आहे की तळागाळामध्ये जाऊन माळाकोळी सर्कलमध्ये असं कोणतं गाव नाही की वाडी नाही की तांडा नाही की त्या गावाला निधी दिला आणि त्या गावचा विकास केला नाही. 18 पगड जाती संघ त्यांचे संबंध घनिष्ठ आहेत आणि ते असे येणाऱ्या काळामध्ये माळाकोळी सर्कलचा विकास करू शकतील तर दोन तालुक्याचा का विकास करू शकत नाहीत, ही आमची एक भावना आहे. आणि त्यांनी येणाऱ्या काळामध्ये आमदार थांबावं आणि जनतेचे मत सोडवावे.
आता बऱ्याचपैकी आमदार Shyamsundar Shinde साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आमदार असताना आमदार आहेत, बऱ्याचशा समस्या सोडवलेल्या आहेत. असं आम्हाला असं कुठं भासलं नाही की त्यांनी कुठलं प्रश्न असं शिल्लक राहिलेलं आहे. आणि जे काही गोष्टी आहेत ज्या ठिकाणी त्यांच्यापाशी असं आहे की कुठल्या बी कामामध्ये पुढाकार घेऊन त्यांनी एका मिनिटात फोन उचलणे किंवा कुठलाही गोरगरीब व्यक्ती जर असेल तर त्याला मदत करणे, तात्काळ मदत करणे हे त्यांचा स्वभाव आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यापाशी असं भेदभाव कुठलाच नाही. ते कुठल्याही समाजाचा असो, कुठल्याही जातीचा असो किंवा धर्माचा असो, त्यांच्यापाशी फक्त एक आहे माणूस आणि माणूस हाच धर्म स्वीकारतात. आणि कुठल्याच अशा व्यक्तीचं असं काम शिल्लक राहिलेलं आहे असं मला वाटत नाही. आणि आम्हाला इथून पुढं बी शिंदे साहेब, शिंदे कुटुंबातले आमदार राहावं असं वाटतं.
जनतेमध्ये 100% आमदार शिंदे साहेबाचं नाव आहे. गोरगरीब जनतेमध्ये तळागाळामध्ये त्यांनी कामं केलं असल्यामुळं नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्यांना पुन्हा एकदा आमदार होण्याची संधी जनता देईल असं त्या ठिकाणी सांगतो.
कोण आमदार व्हावं?
चिखलीकर साहेबाच्या कुटुंबातला कोणीही, प्रवीण पाटील असतील, प्रणिताताई असतील ना चिखलीकर साहेब असतील, चिखलीकर साहेब, चिखलीकर ह्या आडनावाचा या ठिकाणी आमदार पाहिजे तरच या तालुक्याचं काहीतरी भवितव्य आहे.
तर मला वाटतं नवीन फ्रेश चेहरा पाहिजे. आम्ही लहानपणापासून बघतोय फक्त वंशागत परंगत चालू आहे, ते कुठेतरी खंडित व्हावे आणि नवीन व्यक्ती, जसं बाळासाहेब पाटील कराळे आहेत, तसं एखादी व्यक्ती नवीन पाहिजे आम्हाला इथं, जे जनसामान्यातून आलेला आहे, ज्यांना खरंच गरिबीची जाणीव आहे. जे एसीमधून करतात त्यांना जनरल डब्याचं काय माहीतच नसेल ना. आता आम्ही बिन चपलीचं फिरतो इकडं, आम्हाला माहिती आहे तकलीफ काय आहे ते. मग जनसामान्यातून आलेला जे पाहिजे ते माणूस म्हणजे बाळासाहेब पाटील कराळे आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.